तिकडे उठेल आहे का? इकडे नाही कुठं खाली?
साहेबांना चाललंय चार
हो, पाहिलं ना मी, आता सोडली ब्रेकिंग.
हा सोडले.
सर, काय परिस्थिती आता खाली?
आता जातच पाणी करून आलो आहे, तर सगळ्या माशा स्टेबल झालेल्या आहेत.
हम्म. हम्म.
फक्त प- शिवभक्तांना एकच विनंतीने का आव्हान करतो आपल्यामार्फत की गडावाल्यांतर जरी माशी आसपास आली तरी तिला झटकू नका.
हम्म.
झटकल्यावर एक चावली का अजून पाच जणांचा अटॅक होतो लगेच.
मग त्या क्षणात काय केलं पाहिजे म्हणजे व्यक्तीने?
त्या क्षणात आपण स्टेबल उभं राहायचं, काही करायचं नाही. आता मी पण होतो, खाली बसलं तरी चालेल स्टेबल.
किंवा खाली बसला तरी चालेल.
माशी येतीच आपल्या वरतून फिरून परत जात निघून, पण आपण तिला झटकलं किंवा काही झालं ना तर मग ती अजून स्पीड येऊन चावा घेते.
हम्म.
आणि एक माशी चावली का त्याच्यानंतर पाच दहा माशा अटॅक करतात लगेच. असं
तर यामध्ये तुम्ही देखील खरं तर वाचवताना जखमी झाल्याचं समजतंय, नेमकी काय परिस्थिती?
मी जेव्हा गेलो होतो तेव्हा पुढून सात आठ मुलं पळत येत होतात आणि प्रत्येकाच्या याच्यावर वीस वीस पंचवीस पंचवीस माशा होतात. तर त्यांना तिथंच थांबवलं सगळं आणि त्या थांबवण्यामध्ये आम्ही सक्सेस झालो, स्टेबल केलं होतं सगळ्यांना.
म्हणजे ती मुलं कदाचित पुढे येऊन मंत्री साहेबांच्या घोळक्यात अ, शिरले असते आणि हम्म.
पण नाही, ते नसते शिरले नसते तसे, ते त्यांचे त्यांचं त्यांचं घेऊन पळत होते, कारण त्यांना खूप माशा चावत होत्या, त्याच्यामुळे ते पळत होते.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते जेव्हा तिथं थांबवले त्याच्यामुळे तिथं मग स्टेबल झाल्या माशा पण कमी झाल्या आणि मग आपण एक एक माणूस हलवून इकडे काढल्या. तेवढ्या ह्याच्यात मला पण हां हो, उपचार घेतले, गोळे घेतलेले.
तुम्ही उपचार घेतलेत सर? तुम्ही उपचार घेतलेत ना? काळजी घ्या, काळजी घ्या.
काय
आता फक्त अं, कडेलोट पॉईंट जो आहे तिकडे माशा आहेत.
कडेलोट पॉईंटकडे आहे माशा, त्यामुळे तिकडे कोणी जाऊ नये. आपल्या जन्मस्थळापासून इकडंच फक्त आपण कंट्रोल फ्लो टू फ्लो आणि इकडं सेफ आहे सगळं.
हम्म. आणि बाकी इकडे सेफ आहे सगळं. हम्म. ठीक ठीक ठीक.